सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी aajcha maharashtra.
मुरबाड मध्ये बाळ्या मामा म्हात्रे यांच्या रॅलीत उत्कृष्ट प्रतिसाद. महाविकास आघाडीचे उमेदवार सुरेश म्हात्रे बाळ्यामामा यांची मुरबाडमध्ये प्रचार रॅलीला ठिकठिकाणी बाळ्यामामा यांचे जोरदार स्वागत करण्यात आले. महाविकास आघाडीचे नेते रॅलीत मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. आता बदल करण्याची गरज आहे असे बाळामामा यांनी सांगितले. निवडून येणारच, ही काळ्या दगडावरची रेष आहे. पहिला पक्ष रेल्वेचा घेणार, मुरबाडमध्ये भाजी मंडई उघडण्यात येणार असे पत्रकार यांना सांगितले. यावेळी राष्ट्रवादी, शिवसेना, काँग्रेस तिन्ही पक्षाचे कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात सामील झाले होते. aajcha maharashtra न्यूजसाठी राजेश भांगे, मुरबाड.
आपल्याला मुरबाडच करायचे. उद्या मोरोशीला जर आलो ना, तर इथल्या सर्व आदिवासी वाड्या पाड्यात ना तिथं मामाशी संवाद झाला पाहिजे. आम्ही या या वाडीतील लोक आलो, आमच्या या या समस्या आहेत, त्यांच्यासाठी मी त्या संवाद यात्रा आहे. म्हणजे मामाचा परिचय पण सर्वांना होईल प्रत्येक गाव.